काही कालांतरानं निवडणुका येतील आणि त्याचे पडघम माझ्या माता भगिनींना समजले. काय लाडकी बहीण, काय लाडका भाऊ, आता लाडका सासरा आणि लाडकी सासू, नाही का? सगळे लाडके करा आणि फुकाफुकी द्या. किती दिवस? इलेक्शन होईपर्यंत. एकदा इलेक्शनचा बाजार आटपला का लाडके बिडके लांब, तुम्ही तुमच्या घरी, तुमचा आमचा काही संबंध नाही असं केंद्र आणि राज्य सरकार करणार. यांना जर संपूर्ण राज्यातली आणि देशातली जनता लाडकी असेल, प्रिय असेल, तर त्यांनी आमच्या सिलेंडरचे भाव पूर्णपणे कमी करून दाखवावे. यांना जर सगळी जनता प्रिय असेल तर त्यांनी आमच्या प्रत्येक हाताला रोजगार द्यावा. आम्हाला फुकट बसून खायची सवय आहे का? हात आहेत ना मजबूत आपले, त्यामुळे आम्हाला फुकट खायची सवय नाही. आम्ही हिमतीवर काम करू, पण जे काम करू त्या कामाचा दाम मात्र आम्हाला मिळाला पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे. त्यामुळे अशा लाडक्या लाडक्या लाडके सगळे येतील, आपल्याला फसवायचा प्रयत्न करतील. 5 वर्ष 500 रुपयात विकत घेतील आपल्याला एकाच मताला, ते बाजार करतील. पण एक लक्षात ठेवा, महादेव घाटाळांसारखा तुमचा भाऊ केवळ निवडणुकीच्या पूर्वी नाही, पण सातत्यानं 25 वर्ष कोणत्याही प्रकारचा स्वतःमध्ये काही स्वार्थ आहे म्हणून नाही, तुमची सेवा करतोय. तुम्ही सांगितलं की ज्या पद्धतीनं त्यांचं निर्लज काम आज संपूर्ण भागात सुरू आहे, आम्हाला वाटतं की आम्ही शिवसेनेमध्ये आलो पाहिजे. असं ज्या वेळेला एका कार्यकर्त्याकडे बघून एका पक्षात जाण्याची भूमिका आपली सगळ्यांची ठरते, त्यावेळेला तो कार्यकर्ता नक्कीच उच्च प्रतीचा आहे असं म्हटलं जातं. आणि म्हणून महादेवजी, तुम्ही तो कार्यक्रम हा आज घेतलाय आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून माझ्या माता भगिनींच्या चेहऱ्यावर कायमस्वरूपी आनंद असेल, कायमस्वरूपी आनंद दिसेल. इलेक्शन पूर्वी आम्ही पाहिलं काही काही जिल्ह्यामध्ये 50 रुपयाच्या साड्या वाटल्या जाईल. किती रुपयाच्या? 50. आमच्या त्या मेळघाटमधल्या बायांनी, आदिवासी बाया आपल्या, त्यांनी काय केलं, ती 50 रुपयाची साडी घेतली, तिचा गुंडाळा केला, दादाभोवती पाय पुसतो नाही पत्याला, तशा नेऊन टाकल्या आणि त्याला त्यांनी पाय पुसल्या आणि त्या घरात गेल्या. आता बघा माझ्या मावल्या सगळ्या, म्हणजे आम्हाला कळतं आमची खरं काळजी घेणारा कोण आहे, आम्हाला मुद्दाम फसवणारा कोण आहे. शिवसेना हा असा पक्ष आहे जो प्रत्येक संकट काळामध्ये प्रत्येक माणसाच्या पाठीमागे ठामपणे उभा राहतो. आणि म्हणून शिवसेनेचे पक्षप्रमुख ज्यांनी कोणताही भेदाभेद केला नाही, भेदाभेद करत नाही, त्यांच्याकडे गरीब नाही, श्रीमंत नाही, उन्मत्त नाही, उदात्त नाही, त्यांच्याकडे जात पात नाही, असे आमचे शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब यांचा उद्याचा वाढदिवस, या वाढदिवसाच्या निमित्ताने तो साजरा करण्यासाठी, त्यांना अनेक शुभाशीर्वाद देण्यासाठी तुम्ही सगळ्या जणी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. आवणीची कामं सुरू आहेत.
काय? पाऊस पडतो, काहींची आवणी झाले आणि काहींची आवणी अर्धी आहे. पण मला जर साडी चांगली 700 750 रुपयाची मिळणार असेल तर माझा गणपती या वेळेचा सुखात आहे का नाही जाणार आहे. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी आल्या. अशा संघटनेच्या बरोबर काम करणारे जे युवा आहेत, ज्यांना आज वाटतं की शिवसेना खरोखर या पक्षासोबत राहिलं पाहिजे, आपल्या लेकरांना, आपल्या पोरांना अशा प्रकारे प्रोत्साहन द्या. तुम्हा सगळ्यांना पुढच्या भविष्यासाठी मनापासून शुभेच्छा देते. या कार्यक्रमाचे आयोजक असलेले सन्माननीय महादेवजी घाटाळ या ठिकाणी वाड्यामध्ये जेव्हा कार्यक्रम घेतात तेव्हा गोवाळे सरांचा मला फोन आला की ताई, असा असा कार्यक्रम आम्ही घेतो आणि बाकीची काही व्यवस्थेची काळजी नाही, ती आम्ही समर्थपणे करतो. गोवाळेजी, तुमचंही शिवसेनेच्या या परिवारात मनापासून आम्ही स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि तुमच्यासारखे अनेक कार्यकर्ते ज्या वेळेला जोडले जातील तर मला कल्पना आहे, वीरेशजी गंधे असतील, आमचे तालुका प्रमुख उमेश पठारे असतील, यांच्या नेतृत्वामध्ये वाड्यातली शिवसेना नव्हे नव्हे या भिवंडी ग्रामीण क्षेत्रातली शिवसेना अगदी जोमानं चालण्यासाठी विश्वास नाईक यांचंही मार्गदर्शन, तसंच सोन्याजी पाटील आणि आमची सगळी महिला आघाडी, युवा सेना यांचं मार्गदर्शन मिळत राहील. पुनश्च एकदा या सुंदर गोड अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देते. उद्याच्या साहेबांच्या 64व्या वाढदिवसानिमित्त परमेश्वराजवळ प्रार्थना करूया की 64 नव्हे तर येणारे पुढचे 64 वर्ष सुद्धा आमच्या उद्धव साहेबांना निरामय आयुष्य लाभू दे आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती बसू दे, कारण तो आमच्या सगळ्यांचा सन्मान आहे. या शुभेच्छा देत आपल्या वेळेत आवाहन करत थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.